जय सद्गुरू सगळ्यांना. मी आहे स्नेहा. मी माझ्या या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत वटाणा भात कसा बनवायचा तो. अगदी सोपी पद्धत आहे. 10 ते 15 मिनिटात बनणारी ही रेसिपी आहे. मुलंही आवडीने खातील. मुलांच्या डब्यामध्ये या दुपारच्या जेवणामध्ये या रात्रीचा बेत जर बनवायचा असेल तरीही करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. मी माझ्या पद्धतीमध्ये तुम्हाला हा भात करून दाखवणार आहे. आणि एक खास टीप आहे जी मी ह्या भातामध्ये सिक्रेट मसाला म्हणून वापरणार आहे, त्याच्याने आपला भात हा अगदी चवदार बनणार आहे. तर मी माझ्या पद्धतीत तुम्हाला हा भात दाखवणार आहे. जर रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पाहूया आपण वटाणा भात कसा करायचा. भात बनवण्यासाठी मी इथे कुकर घेतली आहे. कुकरमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल थोडं गरम झालंय, आपण याच्यामध्ये जिरं सोडूया. जिरं तडतडल्यावरती ह्याच्यात आपण आता तेजपत्ता टाकणार आहोत. तेजपत्त्याने आपला भात हा जास्त तिखट होणार नाही, फक्त एक प्रकारचा फ्लेवर येईल त्याला. हे 2 उभे कांदे कापलेले आहेत. तुम्हाला जर भाजीसाठी बारीक कांदा कापायचा असेल तसाही तुम्ही कापू शकता, पण मी या भातासाठी असा उभा कांदा घेतलेला आहे. खाताना तो कांदा आपल्या भाताला दिसून येतो. कांदा आपला चांगला थोडासा लालसर आपल्याला ह्याला करू द्यायचा आहे. तोपर्यंत आपण ह्या भातासाठी लागणारा खास जो सिक्रेट मसाला आहे त्याची तयारी आपण करून घेऊया. तो मसाला टाकल्याने इथे मी 7 ते 8 एवढे कढीपत्ते घेतलेले आहेत. चला आपण आता त्या मसाल्याची तयारी करूया. इथे मी एक तवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एका वाटीमध्ये धणे आणि जिरं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी ह्याला भाजून घ्यायचे. आपले धणे असे तडतडायला लागले की आपण हे काढून घेऊया. आणि ह्या मसाल्याला आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचं नाही आहे, फक्त कुटून घ्यायचं आहे आणि जाडसरच कुटायचं आहे, बारीक करायचं नाही आहे. मी तुम्हाला दाखवते. इथे हा मसाला रेडी झालेला आहे आपला, तुम्ही पाहू शकता. मी असा हा कुटून घेतलेला आहे. हा जर आपण आपल्या भातात टाकला तर फ्लेवर आणि भाताला चव अगदी उत्तम येते. तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीमध्ये. तिखटपणा तर लागतच नाही, मुलंही आवडीने खातात. इथे आपला कांदाही हा थोडासा लालसर झालेला आहे. ह्याच्यात मी अद्रक लसणाची पेस्ट ही आपण कुटून घेतलेली आहे हमंदस्त्यामध्ये.
ह्यालाही आपण तेलामध्ये भाजून घेऊया. अगदी घरामध्ये आपण जसा भात बनवतो त्या पद्धतीचं मी तुम्हाला दाखवणार आहे वटाणा भात. पण हा एकदम चवदार हा भात बनतो, तुम्ही करून बघा, भात चांगला असा उत्तम बनतो. इथे आपला आता आपण एक टोमॅटो घेतलेला आहे, ते असं जाडसर मी कापून घेतलेला आहे. जाडसर याच्यासाठी कापला आहे की आपला भात जेव्हा आपण सर्व करू या आपण कोणाला देताना भात हा टोमॅटो असा या भातामध्ये उठून दिसतो, त्याच्यामुळे मी हा जाडसर असा कापलेला आहे. ह्यालाही आपल्याला थोडासा तेलामध्ये फ्राय करायचा आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकणार आहे. इथे मी लाल मिरची पावडर ही 2 असे घेतलेले चमचे, 1 चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे. आपण याच्यामध्ये खडे मसाले काही टाकणारे नाही आहेत, कारण आपण जो सिक्रेट मसाला केला आहे त्या मसाल्यानेच आपल्या भाताला चव अशी येणार आहे आणि खास म्हणून आपली ही पोरं खाणार आहेत, त्याच्यामुळे मी गरम मसाल्याचा मारा देत नाही आहे भाताला. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अख्खे खडे मसाले याच्यामध्ये टाकू शकता. जर खडे मसाले तुम्हाला टाकायचे असेल तर त्याच्यामध्ये 2 लवंगा, 2 काली मिरी, 1 चक्री फूल, दालचिनी आणि जावित्री हे असं तुम्ही टाकू शकता, जर तुम्हाला ह्या भाताला अजून तिखटपणा आणायचा असेल तर. पण मी हे मुलांसाठी हा भात बनवणार आहे, त्याच्यामुळे मी खडे मसाले टाकलेले नाही आहेत. इथे आपला मसाला हा तेलामध्ये चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये 2 उभे बटाटे टाकणार आहोत. बटाटेही मी असे जाडसरच ठेवलेले आहे, तेही आपल्या भातामध्ये उठून दिसण्यासाठी. कधीही आपण आपला भात बनवणार असाल तर तुम्ही बारीक बारीक हे जिन्नस कापू नका, कधीही असे मोठ्या प्रमाणावर कापा, कारण ते भातामध्ये आपल्या दिसायला पाहिजे. नाही बारीक जर कापाल तर भातामध्ये दिसणार नाही आणि जर पळा वगैरे तुम्ही हलवला ते तुटून जाणार ते. त्याच्यामुळे भात बनवताना हे बटाटे, टोमॅटो, कांदे वगैरे असे जाडसरच आपल्याला ठेवायचे. इथे मी बारीक 2 छोट्या वाट्या इतके वाटाणे घेतलेले आहेत. वाटाणे हे तुमच्यावरती, तुम्हाला किती घ्यायचे त्यावरती, जास्त प्रमाणात घेऊ नका, नाही तर भातामध्ये जास्त वाटाणे वाटाणेच येतील. मी छोटे 2 वाटे इतके वाटाणे घेतलेले आहेत.
ह्या वाटाणा आता आपण हे सगळं एकत्र 2 ते 3 मिनटं वाफेवरती शिजून घेणार आहोत. आपले जे काय भातातले मसाले असतील, वाटाणे बटाटे, हे आपल्याला नेहमी 2 ते 3 मिनटं कुकर लावण्याच्या आधी वाफेवरती शिजून घ्या तुम्ही. ही आपली खास टीप आहे, कारण तुम्ही वटाणा भात बनवा या व्हेजिटेबल पुलाव वगैरे बनवा, जे काय आपल्या भाज्या वगैरे असतील त्या 2 ते 3 मिनटं आधी वाफेवरती चांगलं त्याला कच्चं पक्कं शिजवा, नंतरच आपल्याला कुकरला लावायचं आहे. इथे आपलं रेडी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आपण हे 2 ते 3 मिनटं वाफेवरती शिजवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपला जो का सिक्रेट मसाला आहे तो आता सोडणार आहोत. तुम्ही पाहू शकता ही जाडसर असे मसाले मी हमंदस्त्यामध्ये हा कुटून घेतलेला आहे. हा खाताना काही तुमच्या तोंडाला वगैरे असं दाताखाली वगैरे असं येणार नाही आहे. अगदी उत्तम असा स्वाद आणि भात असा चवदार बनतो या सिक्रेट मसाल्याने आणि मुलंही आवडीने खाणार आहेत. हे मुलांसाठी खास हा वटाणा भात मी दाखवत आहे. तर तुम्हाला हवं असेल तिखटपणा तर तुम्ही याच्यामध्ये खडे मसाले ॲड करू शकता. त्याच्यात थोडीशी मी कस्तुरी मेथी टाकलेली आहे. कस्तुरी मेथीने पण आपल्या भाताला फ्लेवर चांगला येतो. चांगलं आपण ह्याला 2 ते 3 मिनटं मिक्सिंग करूया. तुम्ही पाहू शकता भाताचा जो काही मसाला आहे किती उत्तम आणि छान दिसतोय. इथे मी आता 2 मोठे वाटी इतके तांदूळ घेतलेले आहेत. पाव किलो इतके तांदूळ असतील. हे तांदूळ मी आमच्या अंदाजेच घेतलेले आहे, पाव किलो तांदूळ घेतलेले ते. ह्या तांदळाला आपण ज्या काय आपले वाटाणे बटाटे ते मिक्स करून घेऊया आणि आपण हे कुकरमध्ये लावणार आहोत तर आपल्याला बेतानेच पाणी घालायचं आहे. अंदाज जर तुम्हाला तुमच्या कुकरचा असेल, तुमच्या भाताचा असेल तुम्हाला, तर तेवढा तुम्ही पाणी टाका. मला जेवढं लागतंय तेवढं मी पाणी टाकते, कारण काही काही भातं जी चिकट असतात, काही काही भातं ही फुगणारी असतात, त्या अंदाजेच तुम्ही पाणी टाका. माझा जो काय हा भात आहे हा फुगणारा नाही आहे, जेवढं पाणी घालणार तेवढं त्याच्यामध्येच तो होतो, म्हणून मी अंदाजेच पाणी टाकलं आहे कुकरला. कुकरला आता ही आपण 1 ते 2 शिट्टीमध्ये भात आपला रेडी करणार आहोत. चवीनुसार मी इथे मीठ टाकलेलं आहे.
कुकरला तुम्ही पाणी टाकाल तर ते बेतानेच टाका, नाहीतर आपलं जे काही पाणी आहे ते कुकरच्या शिटीने बाहेर पडू शकतं. मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही मुलांसाठी आपण वटाणा भात बनवत आहे, तर याच्यामध्ये मी फक्त मुलांसाठी म्हणून पालक थोडीशी कापून टाकणार आहे. पालकनेही आपल्या भाताला हा एक ग्रीनपणा येतो, पण त्याची जी काय टेस्ट आहे ती तुम्हाला लागणार नाही, फक्त ग्रीन पण भाताला येणार आहे. आणि मुलांसाठी म्हणून मी पालक टाकलेला आहे. जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, पण या पालक एक आपला हेल्दी वटाणा भात हा असा मुलांसाठी मी बनवत आहे, त्याच्यामुळे मी पालक टाकलेला आहे. तुम्ही पाहू शकता पाणी अगदी मी माझ्या प्रमाणातच घेतलेलं आहे. आता आपण कुकर लावून ह्याला 1 ते 2 शिटीमध्ये शिजून घेऊया भात. कुकरमध्ये आपला हा भात पटकन होईल. तुम्ही पाहू शकता पाणी बेतात घातलं आहे, आपलं हे भात पण व्यवस्थित झालेला आहे. तुम्हाला काढून दाखवते. हा घरच्या तांदळाचा भात आहे, काय मी बासमती वगैरे तांदूळ हा घेतलेला नाही आहे, कारण घरातल्या घरात आपण कधीही वटाणा भात असा करू शकतो, म्हणून मी दाखवलेला आहे. मी आता तुम्हाला सर्व करून दाखवते भात हा. घरच्या तांदळाचा भात तुम्ही पाहू शकता, असं सुटसुटीत पण झालेला आहे, मुलंही आवडीने खातील. पाहू शकता तुम्ही, जास्त तिखटपणा पण नाही आहे याच्यामध्ये आणि दिसायलाही एकदम छान असा दिसतोय. टोमॅटो पण याच्यामध्ये बघा तुम्ही, अखंड टाकल्यामुळे टोमॅटो पण उठून दिसतोय. अगदी उत्तम असा हा भात बनलेला होता. जी आपण खास ट्रिक टाकलेली, मसाला जो खास टाकलेला, त्याच्याने आपला भात हा चवदार बनलेला होता. तुम्हीही करून बघा माझ्या पद्धतीमध्ये, अगदी छान ही वटाणा भात बनलेला होता. घरच्या घरी जर तुम्ही कधी कंटाळा आला असेल तुम्हाला जेवण बनवायचं तर तुम्ही पटकन हा भात बनवू शकता आणि माझ्या पद्धतीत तुम्ही बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसा भात बनलेला तो. जर रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जय सद्गुरू सगळ्यांना.